मित्रांनो, lagnanantarhoilachprem ह्या मालिकेच्या पुढील भागात आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता नंदिनीने हाराच्या संदर्भात वेदांतला भेटण्यासाठी सुनीताच्या कॅफेमध्ये बोलवलेलं असतं. नंदिनी वेदांतला भेटल्यानंतर ना त्याला अशी रिक्वेस्ट करते की तो हार मला कसल्याही परिस्थितीमध्ये हवा आहे, त्यासाठी मी तुम्हाला वाटेल ती किंमत द्यायला तयार आहे, असे म्हणून नंदिनी वेदांतसमोर हात जोडून रिक्वेस्ट करते. तेव्हा वेदांत मात्र नंदिनीला म्हणतो की मी तो हार तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये तो देऊ शकत नाही, कारण मी तो हार माझ्या आईच्या बर्थडे दिवशी तिला गिफ्ट म्हणून दिलेला आहे. त्यामुळे मी जर तिला तो हार परत मागितला तर तिच्या मनाला खूपच वाईट वाटेल. त्यामुळे आता तुम्हीच त्या हारासारखा डुप्लिकेट हार बनवून का नाही घेत? तर आता नंदिनी म्हणते की हो, त्या हारासारखा हुबेहूब हार मी कितीही पैसे लागले तरी विकत घेतला असता, पण त्या हारासोबत आमच्या घरातील लोकांची पुण्याई जोडली गेलेली आहे, त्यामुळेच मला तो हार हवाय, असे म्हणून नंदिनी वेदांत समोर इमोशनल होऊन त्याला हार देण्यासाठी हात जोडून विनंती करते. तेव्हा वेदांत नंदिनीला म्हणतो की ठीक आहे, माझे आई आणि बाबा येतीलच एवढ्यात आता इथे, तेव्हा या संदर्भामध्ये मी आईशी बोलेन. त्यानंतर वेदांतचे आई बाबा तिथे आल्यावर वेदांत त्यांना नंदिनीची ओळख करून देतो. नंतर वेदांत त्याच्या आईला म्हणतो की आई, की मी जो हार तुझ्या बर्थडे दिवशी तुला गिफ्ट म्हणून दिलेला होता ना, तर तो हार मागायला नंदिनी आलेली आहे ती. तेव्हा वेदांतची आई म्हणते की हा हार पाहिजे का? तेव्हा आता नंदिनी म्हणते की हो आई, हाच हार आहे तो, आणि तोच शोधण्यासाठी मी जीवाचं रान केलेलं आहे. तेव्हा वेदांतची आई म्हणते की हे बघ नंदिनी बेटा, हा हार मी तुला एकच अटीवर देऊ शकते. तेव्हा आता नंदिनी आनंदाच्या भरात वेदांतच्या आईला म्हणते की हो आई, तुम्ही जी सांगाल ती अट मला मान्य आहे. तेव्हा त्या काकू म्हणतात की आज तू मला तुझी आई म्हणून हक्क दाखवलास ना, हे ऐकून माझं मन अगदी आनंदाने भरून आलंय बघ, आणि तसंही मला एकही मुलगी नाही बघ, त्यामुळे ह्या हाराच्या बदल्यात मी तुला माझी मुलगी मानलं तर तुला चालेल का? तेव्हा मात्र नंदिनी खूपच आनंदित होऊन म्हणते की हो आई, मला तुम्ही माझ्या आईसारखाच आहात. तर आता नंदिनी असे म्हणताच त्या काकू हसत हसतच तो हार काढून नंदिनीच्या स्वाधीन करतात.